गंगापूर रोड रावसाहेब थोरात सभागृह येथे चौदावा स्मृतिदिन व्याख्या आयोजन करण्यात आले. व्याख्याते वक्ते थोर विचारवंत आणि पत्रकार विद्यावाचस्पती माननीय श्री विवेक घळसासी यांचं व्याख्यान दिनांक बारा ते चौदा जुलै या कालावधीत ठेवण्यात आले. पुष्प तिसरे या दिवशी व्याख्यानाचा विषय राजकीय क्षेत्रातील मोदीजी लढाई जिंकली पण युद्ध जिंकायचे आहेत. अतिशय योग्य पद्धतीने या विषयाची त्यांनी मांडणी करून भारतीय राज्यव्यवस्था आणि जागतिक विषयावरती मोदीजींचा सहभाग याबाबत अतिशय सूक्ष्म सुसंवाद साधून आणि माहिती विस्तृतपणे देऊन प्रेक्षक आणि त्यात सहभाग. प्रथमतः कार्यक्रमात स्वर्गीय रामराव पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर मोठ्या संख्येनं मित्रमंडळी, त्याचबरोबर आत्यांचे आप्तेष्ट स्नेही उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
या चौदाव्या वर्षाच्या शेवटचं पुष्प आज आदरणीय विद्यावाचस्पती सन्माननीय विवेकजी घळसासी आज गुं-, आपल्या सगळ्यांसमोर गुंफणार आहेत. या प्रसंगी उपस्थित असलेले पप्पांचे समकालीन सहकारी मित्र, आमच्या हिरे परिवारावरती मनापासून प्रेम करणारे, पप्पांच्या स्फूर्ती जागृत करण्यासाठी इथे गेली चौदा वर्ष सातत्याने येत असलेले आमचे सगळे कुटुंबस्नेही, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपल्या माजी केंद्रीय मंत्री आदरणीय भारतीताई पवार, आमच्या काकू सौभा श्रीमती मंगला जोशी, तसेच आमच्या मोठ्या बहिणी सौभाग्यवती रत्ना हिरे, आमच्या संस्थेचे सरचिटणीस कृष्णराव नेरे सर, राजाभाऊ मोगल, तसेच पप्पांविषयी आज आपल्याला काही पप्पांच्या आठवणी सांगण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले ॲडव्होकेट मिलिंदजी जुंदडे, तसेच आमचे मार्गदर्शक, आमच्या प्रदेशाचे पक्षाचे प्रवक्ते आणि आमचे कुटुंबस्नेही असलेले आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ बंधुतुल्य लक्ष्मणरावजी सावजी, या आमच्या संस्थेच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, सगळ्या आयोजनामध्ये किंवा संस्थेच्या पाठीचा कणा असलेल्या आमच्या वहिनी पश्चिमचे आमदार आदरणीय सीमाताई हिरे, उपस्थित प्रफुलभाई शहा, सुनील भाऊ केदार, डॉक्टर सनानसे, भीमराव अण्णा कडलक, प्रतिभाताई पवार, तसेच ठाकरेताई, बोलकरताई, तसेच <clears throat> देवांगताई आणि सर्व या गुरुजींच्या अमोघ वाणीतनं आज आपल्या या व्याख्यानासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वडीलधारी मंडळी, मातृशक्ती आणि भगिनींनो, खरं तर निवेदकांनी सांगताना सांगितलं की प्रास्ताविक ते करतील म्हणून, परंतु प्रास्ताविक हा खूप औपचारिक शब्द झाला, कारण की गेली चौदा वर्ष या आपल्या चिंतन यात्रेचे आपण सगळे सहप्रवासी आहोत. सातत्याने चौदा वर्ष या सभागृहामध्ये आपण विवेकजींना ऐकण्यासाठी येतात. त्यांच्या वाणीमधनं एक वेगळी अशी सकारात्मक ऊर्जा आपण घेऊन जात असतो आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षीची आपण सगळेजण वाट पाहत असतो. त्याच्यामुळे आमच्या हिरे परिवाराशी आणि ग्रामोदय परिवाराशी आपलं एक अटूट नातं तयार झालेले आहे आणि आपण सुद्धा आमच्या परिवारापैकीच एक आहात अशी भावना आमच्या सगळ्या हिरे परिवाराची झालेली आहे. खरं तर एकोणीसशे शहाऐंशी साली ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना झाली. आज अडोतीस वर्षापूर्वी स्थापना झाली. त्यावेळेस अनेक शहरी भागांमधनं शाळा आपण ही संस्था काढू शकली असती, पण तत्कालीन आमचे आदरणीय नेते दादासाहेब वडनगरे असतील, तसेच डॉक्टर धोंगडे असतील, भिकचंद धोंडे असतील, आदरणीय पप्पा, त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेले नेरे सर, यांनी सगळ्यांनी ठरवलं की दुर्गम भागामध्ये आपण शाळा काढायच्या की जिथे खरोखर आवश्यकता आहे. आणि मित्रांनो, मला सांगायला खूप आनंद होतो की आज या सगळ्या दुर्गम भागात चालू असलेल्या शाळांमध्ये हजारो विद्यार्थी गेल्या अडतीस वर्षापासून शिक्षण घेतात. सुरुवातीला दुर्गम भागामध्ये विना अनुदानित तत्वावर शाळा चालवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीये. विना अनुदानित तत्वावरती तसेच पालकांमध्ये शिक्षणाविषयी जागृती निर्माण करायची, प्रत्येक पालकाला भेटायचं आणि तुमच्या मुलाला शाळेत पाठवा म्हणून सांगायचं, आणि तो प्रवास मग कधी बसनी असेल, कधी पायी असेल, कधी मोटरसायकलवर असेल, असा या सर्वांनी करून या शिक या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली आणि खूप संघर्षातनं ही संस्था उभी केली. आणि आज खरं तर दुर्गम भागात संस्था काढण्याचं कारण की हे सगळी मंडळी अंत्योदयाची प्रेरणा घेऊन या सगळ्या क्षेत्रात उतरलेली होती. राजकीय सामाजिक राजकीय क्षेत्र हे समाजकार्य करण्याचं माध्यम आहे असा ठाम विश्वास असलेली ही सर्व मंडळी होती. आजचा विवेकजींचा विषय राजकीय राजकीय सगळ्या गोष्टींवरती भाष्य करणारा आहे. खरं तर शिक्षण संस्थेचा डायरेक्ट राजकीय क्षेत्राशी जरी संबंध नसला तरी आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या सगळ्या राजकीय घडामोडींचा समाज मन मनावरती सकारात्मक किंवा विपरीत असा परिणाम होत असतो आणि त्यातनं आपण आपली मतं घडवत असतो, राजकारणाविषयी बोलत असतो. आज आपल्या त्या चर्चेमधून विवेकजी आपल्याला सगळं विवेचन करतीलच, परंतु <clears throat> आज आनंद या गोष्टीचा होतोय की एक्केचाळीसावं व्याख्यान आज गुरुजी आपल्या समोर देणार आहे आणि चौदा वर्ष अखंड ही व्याख्यानमाला आपण सगळेजण ऐकतो आहे. खरं तर एखाद्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या व्यक्तीच्या स्मरणार्थ दरवर्षी काय उपक्रम करा हा प्रश्न जेव्हा समोर येतो तर पप्पांसारख्या समाज सेवा करणाऱ्या राजकीय क्षेत्रातील व्यक्तीच्या शिक्षण शैक्षणिक ही व्याख्यानमाला म्हणजे जनतेमध्ये विचारांचं वैचारिक अभिसरण करणे किंवा एक सुसंस्कारित समाजाचं संघटन करणे आणि त्यांच्यासमोर एक अतिशय सकारात्मक आणि राष्ट्रहिताचा, राष्ट्रबांधणीचा, राष्ट्र उभारणीचा विचार ठेवणे अशी संकल्पना समोर आली आणि अतिशय समर्पक समर्पक अशी संकल्पना जी साकार होते आपल्या विवेकजींच्या अमोघ वाणीतनं गेली चौदा वर्षे आपण ऐकत आहात. मी आपल्या संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि असंच यापुढे देखील सकारात्मक असाच प्रतिसाद या व्याख्यानमालेला मिळो आणि भारतीय संस्कृतीचा जो काही आपण पदर निष्ठत चाललेला बघतोय तो घट्ट धरून ठेवण्याच्या खा ठेवण्याच्या प्रक्रियेमध्ये खारीचा वाटा आमची संस्था उचलते, त्याच्यामध्ये आपला देखील सहभाग नेहमीच असावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा व्यासपीठावरील सर्वांचे तसेच सर्व श्रोतृ वर्गाचे पप्पांच्या पप्पांचे जे स्नेही या ठिकाणी उपस्थित झाले, पप्पांचे समकालीन सहकारी उपस्थित झाले, या सर्वांचं पुनश्च एकदा मी संस्थेच्या वतीने स्वागत करतो आणि आपला जास्त वेळ न घेता माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबव थांबवतो. माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पुनश्च एकदा आज पप्पांचा स्मृतिदिन आहे. आज जो काही आदर्श पप्पांनी आमच्या सगळ्यांसमोर जो ठेवला आहे त्यांच्या कार्यातनं, त्यांच्या कार्यशैलीतनं, त्यांच्या वागण्यातनं, तो असाच पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करत राहू हे आपल्या सर्वांच्या साक्षीने मी पप्पांना आज या ठिकाणी अभिवचन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
कायमच आमचे आधारस्तंभ राहिलेले स्वर्गीय पोपटराव हिते हिरे म्हणजे आमचे पप्पा, यांचा आज स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करते. खरं तर या परिवाराचा एक अविभाज्य भाग होता आला याचं मी खूप भाग्य मानते, कारण या परिवाराने आपण आताच सरांनी सांगितलं की प्रचंड असं पप्पांचं काम, त्यांचा त्याग आणि पक्ष उभारणी असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, असं त्यांचं केलेलं काम हे आपल्या आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर ज्येष्ठ नेते भाजपाचे म्हणून आपल्या सगळ्यांना परिचित आहे. ते प्रदेशाचे चिटणीस, त्याचबरोबर नाशिक शहरात त्यांनी भारतीय जनता पक्ष रुजवण्यासाठी त्यांनी प्रचंड अशी मेहनत घेतली आणि आज आपण बघतो की आपल्या भारतीय जनता पक्षाला आज खूप चांगले दिवस आलेले आहेत. आज केंद्रात सत्ता असेल, महाराष्ट्रात असेल, सर्व ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी आज प्रमुख पक्ष किंवा मोठा पक्ष म्हणून आज झालेला आहे. आणि याचं स्मरण आपण जे जे कार्यकर्त्यांनी त्यावेळेला काम केलेलं आहे त्यात अनेक कार्यकर्त्यांनी यात त्यांचं पूर्ण आयुष्य खर्चीकरण केलेलं आहे, पूर्ण आयुष्य खर्च केलेलं आहे. या सर्व कार्यकर्त्यांचं, या नेत्यांचं या निमित्ताने स्मरण हे निश्चित केलं पाहिजे. खरं तर त्यांनी भारतीय जनता पक्षात काम करत असताना ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि शिक्षणाची गंगा आदिवासी असेल, ग्रामीण भागात असेल, ही पोचवली पाहिजे याकरता त्यांनी परिश्रम घेतले आणि आज अनेक ठिकाणी आश्रमशाळा, त्याचबरोबर शाळा, कॉलेज हे आज कार्यरत आहेत आणि अनेक विद्यार्थी आज तिथून शिकून आज मोठे झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या कार्याचा एक वेगळा ठसा या निमित्ताने उभा केलेला आहे. खरं तर आजही त्यांची उणीव आम्हाला खूप भासते. कधीही कुठलीही राजकीय क्षेत्रात अडचण असेल किंवा आम्हाला काम करताना काही प्रश्न उद्भवले असतील तर पप्पा जर असते तर त्यांनी काय केलं असतं हे आम्ही आमच्या डोळ्यासमोर आणतो आणि त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करतो. त्यामुळे आमच्या कायमच स्मरणात पप्पा हे राहणार आहे आणि त्यांची उणीव आम्हाला कायम भासत राहणार आहे. त्यामुळे सदैव जनतेत आम्ही काम करत असताना त्यांनी जे विचार आम्हाला दिलेले आहेत ते विचार आम्ही सर्व परिवार जिवंत ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्न करू याची मी आपल्याला खात्री देते. त्यांचे आशीर्वाद, त्याचबरोबर परिवाराच्या पाठीशी असलेला त्यांचा विश्वास, आपला विश्वास हा नेहमी आम्हाला बळ देत राहील आणि पप्पांचं स्मरण हे कायम राहील एवढंच या निमित्ताने सांगते. खरं तर आज थोडासा उशीर झालेला आहे कार्यक्रम सुरू करण्यासाठी. आज आपल्या या तीन दिवस सुरू असलेल्या व्याख्यानमालेसाठी आजचं दीपप्रज्वलन आदरणीय आपल्या केंद्रीय मंत्री भारतीताई पवार या आलेल्या आहेत. त्याचबरोबर जोशी काकू या दरवर्षी आठवणीने पूर्ण तिन्ही दिवस या कार्यक्रमाला येत असतात आणि खास करून मी विवेकजी घळसासी यांचं खूप मनापासून आभार मानेन की ते जसं आता चिंधडे वकिलांनी सांगितलं की दरवर्षी ते नेमाने इथे येऊन तीन दिवस इथे व्याख्यानमालेचा लाभ आपल्या सगळ्यांना देतात.
आणि त्यांच्या वाणीतून आपण सर्वजण या व्याख्यानमालेचा आनंद घेतो. त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. मागच्या वेळेस त्यांची प्रकृती थोडी बरी नव्हती, तरी देखील त्यांनी व्याख्यानमाला खंड पडायला नको म्हणून संपन्न केली. आणि यावेळेस तर अतिशय तब्येत उत्तम आहे आणि श्रोत्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद इथे दिलेला आहे. या कार्यक्रमासाठी तिन्ही दिवस अनेक मान्यवर उपस्थित राहिले. दीपप्रज्वलनासाठी त्यांचे सगळ्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. ही कार्यक्रम करण्यासाठी आमचे सर्व ग्रामोदय शिक्षणचा स्टाफ, त्याचबरोबर आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व नातेवाईक, सर्व पप्पांचे सहकारी, सर्व आपण श्रोते हे सर्वजण उपस्थित राहतात, त्याबद्दल मी आपले सुद्धा खूप मनापासून आभार मानते. या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार असतील, त्याचबरोबर आमचे साऊंड सिस्टीमचे असतील, आमचे अनेक सर्व मान्यवर असतील, हे सर्वजण सहकार्य करतात आणि त्यामुळे ही व्याख्यानमाला यशस्वी होते. त्याबद्दल सर्वांचं मी खूप मनापासून पुन्हा एकदा आभार मानते. असाच प्रतिसाद यापुढे देखील ही व्याख्यानमाला सुरूच राहणार आहे. आपण सर्वजण आपले आशीर्वाद, आपले सहकार्य सतत आमच्या पाठीशी असू द्या, एवढंच या निमित्ताने सांगते.
कार्यक्रमाच्या संदर्भात.
ग्रामोदय शिक्षण संस्था आणि हिरे परिवाराच्या वतीनं गेली चौदा वर्ष सातत्याने समाज प्रबोधनाच्यासाठी स्वर्गीय पोपटराव हिरे स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन होतं. एक वक्ता म्हणून तर या सगळ्या आयोजनाबद्दल मला खूप आनंद होतो आहे, पण विशेषत्वानं मला आभार मानायचे आहेत, अभिनंदन करायचं आहे ते नाशिकच्या श्रोत्यांचं. विचार वेगवेगळे असू शकतील, काही वेळेला मतभेदही असू शकेल, पण नाशिकचे श्रोते विषय समजून घेण्याच्या भावनेने येत असल्यामुळं त्यांच्यासमोर मोकळेपणाने बोलणं हा एक आनंदाचा विषय असतो. ही व्याख्यानमाला आज संपन्न होते आहे आणि या व्याख्यानमालेतही प्रतिवर्षाप्रमाणे वेगवेगळे विषय आपण घेतले. विषय वेगळे असतात, विषयाचे तात्कालिक संदर्भ वेगळे असतात, पण या सगळ्याच्या पाठीमागे राष्ट्रीय अस्मितेचं जागरण हा एक महत्त्वाचा बिंदू असतो आणि तो कटाक्षाने पाळण्याचा प्रयत्न करतो. तिन्ही दिवसांच्या व्याख्यानमालेमध्ये दर दिवशी एक विषय स्त्री चरित्रात्मक असतो, स्त्रियांच्या विषयी असतो, एक एखादा वेगळा विषय असतो ज्यात युवकांसाठी, युवतींसाठी काही प्रेरक असतात गोष्टी, आणि तिसरा दिवस सामान्यतः राजकीय गोष्टींची विषयीची चर्चा असते. या वर्षीच्या व्याख्यानमालेतही असंच होतं आणि आज सांगता होत असताना भारतीय राजकारणाच्या संदर्भामध्ये पण राजकीय विषय नसलेला हा राष्ट्रीय विषय की काय धोके आहेत आपल्या देशासमोर त्याची चर्चा या विषयात आहे. अशा सगळ्या विषयांना खूप छान प्रतिसाद इथे मिळतो आहे. आज सांगता होत असताना मी पुन्हा एकदा स्वर्गीय पप्पांच्या स्मृतीला अभि
कैलासवासी पप्पासाहेब पोपटराव हिरे डॉक्टर धोंगडे, दादासाहेब वडनगरे, आम्ही सर्व एकत्र येऊन या संस्थेची स्थापना केली. आम्ही असा विचार केला की शिक्षण संस्था स्थापन करताना जोपर्यंत शिक्षण हे खेड्यापाड्यात पोचत नाही तोपर्यंत देशाचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आम्ही त्या संस्थेला सगळ्यांनी एका विचाराने ग्रामोदयात राष्ट्रहितम प्रवर्तते ही ब्रीदवाक्य संस्थेला संस्थेच्या बोधचिन्हाला दिलं. आणि या माध्यमातूनच आम्ही प्रथम खेड्यापाड्यात ज्या ठिकाणी शाळाच नाही, ज्या ठिकाणी चौथीपर्यंतच वर्ग आहेत, अशा ठिकाणी आठवीचे वर्ग सुरू करणे, दुरापास्त असतानासुद्धा आम्ही आठवीचे वर्ग सुरू केली आणि आज त्या ठिकाणी आम्ही ज्युनियर कॉलेजपर्यंत म्हणजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स अशा शाखा सुरू केली आहेत. खरं म्हणजे ध्येय हा हे सिद्ध होण्यासाठी किंवा देशाच्या विकासासाठी सहभाग होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा खेड्यावरचे मुलं किंवा मुली शिक्षणापासून ज्या काही वंचित आहेत त्या राहता कामा नये याची आम्ही काळजी घेतली. इगतपुरी तालुक्यात पहिलीच कन्या शाळा घोटी येथे सुरू केली आणि तिलासुद्धा उत्तम प्रतिसाद मिळाला. ज्या मुली शाळेत जात नव्हत्या, सातवीपर्यंत शिकत होत्या, आठवीला मुली शाळा नसल्यामुळे त्या घरी राहत होत्या, त्यासुद्धा आमच्याकडे शाळा सुरू झाल्यापासून त्या यायला लागल्या आणि त्यांचं भवितव्य अतिशय उज्ज्वल झालं. तसेच कावणी येथे अशीच परिस्थिती आहे, ज्या फक्त सातवीपर्यंत शिक्षण घ्यायचं, आठवीला कुठे जायचं हा प्रश्न त्यांना पडला होता. तर आम्ही कावणी येथे सुद्धा हायस्कूल सुरू केलं आणि त्या ठिकाणी आजही निम्मीपेक्षा जास्त विद्यार्थिनी आ आपल्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. याचा आम्हाला विशेष सांगायचं तात्पर्य असं की आमच्या संस्थेचे आमचे आधारस्तंभ एकमय पप्पा म्हणजे पोपटराव हिरे, आम्ही दोघांनी खांद्याला खांद्या लावून आम्ही एका विचाराने एका विचाराने ती शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि अशी एक शाळा सुरू केली की ज्या ठिकाणी विद्यार्थिनी बाहेर राहतात, त्यास कधी शिकत नाहीत, अशा मुलींसाठी आम्ही कस्तुरबा गांधी बालिका नावाचे विद्यार्थी आपलं बालिका कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय सुरू केलेले.
बोला.
आणि ते सुरू केल्यानंतर जेव्हापासून त्या ठिकाणी दहावीचा वर्ग झालेला आहे तेव्हापासून तर आज तागायत शंभर टक्के दहावीचा निकाल लागतो. याचं श्रेय म्हणजे पप्पा आणि आम्ही दोघांनी घेतलेले त्याचे फलनिष्पत्ती आहे. अशा प्रकारे पप्पांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांची साथ मला मिळाल्यामुळेच एवढे मी काही करू शकलो, अन्यथा काही करू शकलो.